आपलं किचन स्वच्छ असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटतं, पण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. तर हे ॲमेझॉनवरून मी हॅपी प्लॅनेटचं किचन क्लीनर ऑर्डर केलेलं आहे. हे kitchen cleaner non toxic and India's first foaming formulation आहे. चिकटमधले चिकट डागसुद्धा याने सहज निघतात. आपल्याला कमी मेहनत करून हे डाग निघतात. तुम्ही पाहू शकता माझी किचनची अवस्था काय आहे. हे किचन क्लीनर आपल्याला या पद्धतीने स्प्रे करून घ्यायचं आहे. 2 मिनटं थांबायचं आहे आणि हलक्या हाताने याला स्क्रब करून घ्यायचं आहे. हे किचन क्लीनर आपण gas, kitchen counter, trolleys, fridge, mixer या सर्वांवर वापरू शकतो. या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका ओल्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. सहज हे चिकट डाग आपले निघून जातात. मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर प्रोडक्ट टॅग केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किचन आपलं झटपट 10 ते 15 मिनिटात किती स्वच्छ झालेलं आहे.